जय जय राम कृष्ण हरी, जय जय विठ्ठल पंढरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय विठ्ठल पंढरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय विठ्ठल पंढरी.
या न्यायानं तालस्वर जरी चुकला तरी सुद्धा हृदयापासून सगळी मंडळी गात असतात. आणि देवाला महाराज हेच आवडतं बरं का. कारण एक प्रमाण मला आठवतं की राग कला जानत गिरधर लाल तो भाव का भुका, राग कला जानत नाही तुका. तुकोबारायाला रागदारी काय माहीत होती का नाही माहीत नाही, पण भाव मात्र शुद्ध होता. आणि असा शुद्ध भाव असणारे जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगाचे कर्ते आहेत. आपण सर्व मंडळी भाग्यवान आहोत की प्रातस्मरणीय डॉक्टर विश्वनाथरावजी कराड सर यांच्या विश्वशांती विद्यापीठामध्ये आपण सेवारत आहोत. याचं कारण तुम्हाला सांगतो. कराड सरांची जी संकल्पना ही जगाला शांतता प्रदान करण्याची संकल्पना आहे. सरांचं जे मागणं आहे ते संतांचं जे मागणं आहे ते मागणं आहे. एकट्याकरिता, एकट्या कुटुंबाकरिता, एकट्या परिवाराकरिता, एकट्या गावाकरिता सरांचं मागणं नाही. संपूर्ण जगातील जे काही मानव म्हणून जन्माला आलेले लोक आहेत या सर्वांच्या सुखासाठी, समाधानासाठी आणि आनंदासाठी, विश्व कल्याणाकरिता विश्वात्मक देवाकडं जे मागणं ज्ञानोबारायाने केलं, जे मागणं तुकोबारायाने केलं, या महाराष्ट्राच्या संत परंपरेमधील अठरा पगड जातीमध्ये आलेल्या सर्व संतांनी केलं, ते मागणं आज तुम्ही आम्ही ज्यांच्या अंगा खांद्यावर किंवा ज्यांच्या सेवेमध्ये आहोत त्या कराड सरांचा आणि या कराड परिवाराचा आहे.
याच परिवारातील एक आदिमाया शक्तीचं स्वरूप असणाऱ्या पूर्ण ब्रह्मयोगिनी आज त्यांनी जो वारीचा वसा आणि वारसा चालवला, तेवढ्याच निष्ठेने, तेवढ्याच श्रद्धेने आणि तेवढ्याच तन्मयतेने शरीर व्यवस्था बराबर नसताना सुद्धा काकूच्या पायाला थोडीशी दुखापत झाली तरी सुद्धा आषाढीच्या वारीला आपण गेलंच पाहिजेत, गेलंच च लावून. आणि मग त्यासाठी जे काही प्रयत्न आहेत ते सर्वांगानं करायला सुरुवात केली. महाराज, आषाढीची वारी संपन्न झाली, आता कार्तिकीला आपण गेलंच पाहिजेत, हाही ध्यास अंतकरणामध्ये आहे. दोन हजार चोवीस मध्ये जर हा ध्यास लागू शकतो तर ज्यांच्या प्रत्येक कणाकणामध्ये, मनामनामध्ये, ध्यानाध्यानामध्ये भगवान पांडुरंग परमात्मा आहे त्यांना नक्कीच ध्यास लागला असेल. ध्यास हा जीवाला पंढरीची जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीची जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, पंढरीचा राणा डोळे भरून पाहू.
पंढरीसी जाऊ,
ध्यास हा जीवा
पंढरीसी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, पंढरीचा राणा डोळे भरून पाहू.
सावळे हे रूप पुतळा प्रेमाचा, काशे पितांबर टिळा कस्तुरीचा.
सावळे रूप प्रेम पुताचा,
कासे पितांबर
कस्तुरी टिळा.
सावळ्या विठाईला अंतरात घेऊ, सावळ्या विठाईला अंतरात घेऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, पंढरीचा राणा डोळे भरून पाहू. ध्यास हा जीवा
पंढरीसी जाऊ, ध्यास हा जीवाचा पंढरीसी जाऊ,
पंढरीचा राणा
डोळे भरून पाहू, पंढरीचा डोळे भरून पाहू.
पुंडलिकासाठी परब्रह्म आले, भक्तीची या काजा विटेवरी ठेले. मधुर नाम त्या विठ्ठलाचे घेऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. आपण येताना तुकोबाचे अभंग गात आलो. माणसं तुकोबाचे अभंग गातील यात काय नवल आहे महाराज. तुकयाचे अभंग गाई चंद्रभागा, साक्ष देई वारा भजनाच्या रंगा. रंग तो लुटाया वारकरी होऊ, रंग तो लुटाया वारकरी होऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. त्या पंढरीच्या राण्याला डो डोळे भरून पाहण्याकरिता हे डोळे आसुसतात महाराज, कारण त्याचं रूपच असं आहे, किती वेळा जरी पाहिलं तरी डोळ्याची तृप्तता होत नाही, असं त्याचं स्वरूप आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. एक सूर्य जर उगवला तर संपूर्ण ब्रह्मांड प्रकाशित करतो. भगवंताच्या त्या स्वरूपापुढे रवी शशी सुद्धा फिके पडतील एवढं त्याचं दैदिप्यमान स्वरूप आहे. आणि म्हणून हाडाचे आणि निष्ठावंत जे वारकरी असतात, पंढरीची वारी आली, पंढरीच्या दिशेनं वारा जरी आला तर तो वारा त्या वारकऱ्याशी बोलू लागतो, असं नामदेवराव महाराज सांगतात. पहिला दक्षिणेचा वारा येता देखील सामोरा, चला चला पंढरपुरा, वारकरी चला चला पंढरपुरा, माय बाप चला चला पंढरपुरा,
पहिला दक्षिणेचा वारा येता सामोरा, चला चला पंढरपुरा, वारकरी चला चला पंढरपुरा,
चला चला पंढरपुरा,
चला चला पंढरपुरा,
चला चला पंढरपुरा,
चला पंढरपुरा,
चला चला पंढरपुरा, विठोबा रायाच्या नगर, चला चला पंढरपुरा, माय बाप चला चला पंढरपुरा,
चला चला पंढरपुरा, विठोबारायाच्या नगरा, चला चला पंढरपुरा, बाप, चला चला पंढरपुरा.
तो वारा जरी आला तर तो वारा बोलू लागतो. काय म्हणतो? पहिलं दक्षिणेचा वारा येता देखील सामोरा, चला चला पंढरपुरा. आणि तिथं वस्तुस्थिती अशी असते, पायी संताच्या लागत पाचारी तो पंढरीनाथ, चला चला पंढरपुरा. आणि मग हाडाचे वारकरी दिवस मोजायला लागतात. हे मी बोलत नाही, नामदेव महाराज बोलतात. अर्थ माझे पोटी दिवस लेकी बोटी,
आता माझे पोटी दिवस माझे लेकी,
अर्थ माझे पोटी दिवस लेकी बोटी,
अर्थ माझे पोटी दिवस माझे गोटी,
हे प्राण धरोनी कंठी वाट पाहे, प्राण धरोनी कंठी, प्राण धरोनी कंठी वाट पाहे, प्राण धरोनी कंठी.
आ प्राण धरणी कंठी वाट पाहे, प्राण धरणी कंठी, प्राण धरणी कंठी वाट पाहे, प्राण धरणी कंठी.
आ भेटसी के धवा माझी जीव लगा,
भेटसी केदवा माझी जीवलगा,
ए ये ग पांडुरंगा माय बापा, ये ग पांडुरंगा, ये ग पांडुरंगा माय बापा, ये ग पांडुरंगा.
ये ग पांडुरंगा माय बापा, ये ग पांडुरंगा, ये ग पांडुरंगा माय बापा, ये ग पांडुरंगा.
एखाद्या नववधूचं लग्न व्हावं आणि पहिला दिवाळीचा सण यावा आणि त्या सणाकरिता माझ्या माहेरून कोणीतरी मला नेण्याकरिता येईल, ती उपमा या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय वापरतात. महाराज, एक एक दिवस, एक एक तास, एक एक मिनिट आर्ततेनं त्या पांडुरंगाची वाट पाहिली जाते. नवे नवे घे भेटसी के धवा माझिया जीव लगा, येईगा पांडुरंगा माय बापा. त्याचा विरह जर निर्माण झाला तर नामदेव महाराज सांगतात काय होतं. आसुवे दाटली उभारोनी बाहे, आसुवे दाटली उभारोनी बाहे, आसुवे दाटली उभारोनी बाहे, आसुवे दाटली उभारोनी बाहे.
आसुवे दाटली उभारोनी आसुवे दाटली उभारोनी पाहे, आसुवे दाटली उभारोनी पाहे, आसुवे दाटली उभारोनी पाहे.
नामा वाट पाहे रात्रंदिवस, नामा वाट पाहे रात्रंदिवस, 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 रात्रंदिवस. भेटसी केधवा माझी आजीवलगा, माझी आजीवलगा. भेटसी केधवा माझी आजीवलगा, माझी
आजीवलगा. भेटसी केधवा माझी आजीवलगा, माझी आजीवलगा. भेटसी केधवा माझी आजीवलगा, माझी आजीवलगा.
ये गा पांडुरंगा माय बापा,
ये गा पांडुरंगा माय बापा,
माय बापा,
माय बापा. ये गा पांडुरंगा माय बापा, माय बापा, माय बापा. ये गा आ आ ये गा पांडुरंगा माय बापा.
ये ग पांडुरंगा
टाळ वाजवा.
पांडुरंगा आ आ आ आ आ आ आ येईगा पांडुरंगा माय बापा, येईगा
माया
जय ग पांडुरंगा माय बापा,
पांडुरंग
बेटसी के धावा
माझी आजीवलगा भेटसे के दवा माझी आजीवलगा, भेटसे के दवा माझी आजीवलगा, भेटसे के दवा माझी आजीवलगा.
आसुवे दाटली उभारोनी बाहे, नामा वाट पाहे रात्रंदिवस. या महाराष्ट्राच्या संत परंपरेमध्ये क्रांतिकारी संत म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, मंदिरामध्ये कीर्तन चालायचं तिथं बहुजन समाजाला जाण्यासाठी परवानगी नव्हती. मंदिरातलं कीर्तन चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आणलं आणि अठरा पगड जातीच्या संतांच्या मांदियाळीमध्ये हे कीर्तन ज्यांनी केलं ते नामदेव महाराज. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, सर्व सांडोनी माझाई, वाचे विठ्ठल रखुमाई. चोखोबारायाचा अभंग आहे. धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिताती काय माझा अपराध. विठोबाचा हार तुझ्या गळा कैसा आला, शिव्या देऊनी म्हणते महारे देव बाटविला. चोखोबारायावर हा आरोप केला लोकांनी. जनाबाईवर सुद्धा हा आरोप केला. जनाबाई तर एका सुंदर अशा त्या ओवीमध्ये असं म्हणते, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. देवाने स्वतःचा नवरत्नाचा हार जनीच्या त्या खोपडीमध्ये किंवा झोपडीमध्ये खुंटीला अडकवला आणि तिची वाकळ घेऊन देव सकाळी काकड आरतीच्या वेळेला रावळामध्ये गेले. बडव्याने शोध गेला, देवाचा नवरत्नाचा हार नाही, देवाच्या अंगावरचा पितांबर नाही. पंढरपुरामध्ये शोध सुरू झाला. कुणीतरी सांगितलं नक्की जनीचं घर शोधा, सगळीकडे शोधाशोध झाली पण सापडलं नाही. जनाबाईला बिचाराला काय माहित हो, कारण जनाबाईचा परमार्थातला काकू अधिकार एवढा होता, तिच्या शब्दात तिचंच वर्णन करावं. जनी बसली नाह्याला, पाणी नव्हते विसानाला, देव हाते बुचुडा सोडी, उवा मारतसे तातडी.
जनाबाईच्या डोक्यातल्या उवा जगाच्या बापाने माराव्या एवढा अधिकार जनाबाईचा. अहो ईशान म्हणजे गरम पाण्यामध्ये आपण जे थंड पाणी टाकतो त्याला ईशान म्हणतात. ते देवाने ईशान आणून द्यावा जनाबाईला, कारण माझ्या जनाबाईला कोणीच नाही हे देवाला माहीत. जनाबाईनं आर्ततेनं देवाला हाक मारावी, कोणताही संकट असू द्या, त्या संकटात त्याला हाक मारली की तो उभा तयार. महाराज तिथं तो हार आणि हे सापडला. जनाबाईला सुळावर द्यायचं ठरवलं, पण चमत्कार असा झाला, आपण ऐकतोय सुळाचे झाले पाणी, वाचली नामयाची जनी. ज्या वेळेला जनाबाईला शेवटची इच्छा विचारली, अजूनही सुळावर ज्याला फाशी द्यायची त्याला शेवटची इच्छा विचारली तर रणभोसर तिनं सांगितलं काय नाही म्हणे, एकदा त्या काळ्याचं तोंड पाहू द्या. शिवा दिला, राग आल्यानंतर मग काय जवळचा असू द्या नाही तर लांबचा असू द्या. उभी राहून अंगणी आणि शिव्या देते, तिच्या शिव्या देवाला ओव्या वाटल्या महाराज. आणि देवाने गुलाबाची फुलं, जास्वंदाची फुलं म्हणून जनीच्या शिव्या स्वीकारल्या आणि सुळाचं पाणी झालं आणि जनाबाईला वाचवलं देवाने. मला सांगायचं तात्पर्य आहे, अशा आषाढीला, अशा कार्तिकीला जर सामान्य माणसाला वेध लागतो, नामदेवरायासारख्याला वेध लागतात, त्याच नामदेवरायाचा पुढचा अवतार हा तुकोबारायचा आहे. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा आणि संप्रदाय सकळांचा. येथून या आषाढीची कार्तिकीची वारी आली की घर दार लेकरं बाळ संपत्ती गाडी घोडी बंगला माडी या सगळ्याचा त्याग करून काय करावं असं वाटतं. तुकोबाराला जे वाटलं ते अभंगाच्या पहिल्या चरणात.
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला,
संपदा नावडे मनाला, संपदा
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला,
आय संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला,
संपदा सोहळा नावडे मनाला,
संपदा सोहळा नावडे मनाला,
संपदा सोहळा नावडे मना,
मनाला.
लागला ठकळा पंढरीचा, लागला ठकळा पंढरीचा, जावे पंढरीची आवड मनाची, जावे पंढरीची आवड मनास.
लागला टकळा पंढरीचा,
संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. जवळची माणसं सांगतात तुमची आता अवस्था नाही, जाऊ नका. बरोबर आहे ना काकू? लेकी सांगतात, नातेवाईक सांगतात, आलेले पाहुणे सांगतात की आता तुमची तब्येत बरोबर नाही बरं का, तुम्ही जाऊ नका. पण तरी सुद्धा मन मात्र राहत नाही. सगळं नुसतं ऐकून घेते माणूस ते, पण मात्र गेल्याशिवाय वेळ आली की मात्र गेल्याशिवाय राहत नाही. हे पंढरीच्या वारीचं महात्म्य आहे. बरं, पंढरीचाच का टकळा लागला? तर जगाच्या पाठीवर हे असं एकमेव तीर्थ आहे की दुपारी बारा वाजता प्रत्यक्ष भगवान शंकराजवळ, त्या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाजवळ शंकर महाराज सांगतात. मोतीराम महाराज इथं उपस्थित आहे. शंकर सांगे ऋषीजवळी, सकळ तीर्थे माध्यान्ह काळी, येते पुंडलिकाजवळी, करती आंघोळी होती पुनीत. जसं प्रत्येक तीर्थामध्ये, जसं आता मोबाईलच्या कंपन्याचे टावर आहेत बघा, ते टावर त्यांचं लिमिटेशन्स आहे, एवढ्या किलोमीटर ते रेंज देतात. जगाच्या पाठीवरची सगळी तीर्थ आपापल्या पद्धतीनं पापशालन करण्याचं काम करतात. पण दुपारी बारा वाजता प्रत्यक्ष भगवान शिव आणि ऋषीजवळ सांगतात की बारा वाजता सगळे तीर्थ जगातले पुंडलिक रायाच्या पायाजवळ येतात पुनीत होण्याकरिता. कारण कळत न कळत आपल्याकडून कायिक म्हणा, वाचिक म्हणा, मानसिक म्हणा, जी पापं होतात त्या पापाचं शालन त्या तीर्थामध्ये स्नान केल्यानं होतं, पण ते, ते, ते मलिन होतात. मग मग ते पुन्हा तेजस्वी होण्याकरिता किंवा पुन्हा तयार होण्याकरिता पुंडलिक रायाच्या जवळ येतात. म्हणून पंढरी हा शब्द वापरला. दुसऱ्या तीर्थाकडं निर्देश केला नाही. काशीपेक्षा सुद्धा पंढरी तीर्थक्षेत्र श्रेष्ठ आहे असं महाराज सांगतात.
मला सांगायचं तात्पर्य आहे, जगद्गुरु तुकोबाराय हे देवाचे टेम्परवारी भक्त नाहीत. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा किंवा चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी, चार युगात नामदेव महाराज आणि त्यांचा पुढचा अवतार तुकाराम महाराज.
नामा उभा कीर्तनी.
त्यांच्याही घराण्याचा विचार केला तर जवळजवळ दहा बारा पिढ्याची वारीची परंपरा आहे. पण रणभोर सर वारीची परंपरा आहे, सेवा चालू आहे, पण सेवेच्या मोबदल्यात मात्र कणभरे मेव्याची अपेक्षा नाही. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा आणि केला भोगवटा आम्हा लागी.
शिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा भोगवटा आम्हाला
पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कन करी तीर्थव्रत किंवा विठ्ठल जीवीचे जीवन, विठ्ठल वित्त आणि गोत्त विठ्ठल पुण्य आणि पुरुषार्थ आवडे मात विठ्ठलाची, असं ज्यांचं विठ्ठल जीवनच विठ्ठलमय झालं होतं ते महाराज सांगतात, संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा.
पुण्य आणि पुरुषार्थ विठ्ठलाची.
काय वाटतं सातत्यानं? तर फक्त पंढरपूरला जावं.
जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी,
जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी,
जावे पंढरीसी आवडे मनासी,
जावे पंढरीसी
आवडे मनासी,
जावे पंढरीसी आवडे मनासी,
जावे पंढरीसी
आवडे मनासी.
कधी एकादशी कधी एकादशी आषाढी आषाढी जावे पंढरीसी आवडे मना, जावे पंढरीसी आवडे मना.
कधी एकादशी एकादशी
कधी आषाढी
आषाढी
जावे पंढरीसी
आवडे मनासी,
जावे पंढरीसी
आवडे मना.